मित्र हो नमस्कार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या आधीच महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती आणि मराठीचा वाद उफाळून आला. मराठी माणूस भाजपापासून दूर गेला असला तरी भाजपानं हिंदी भाषिकांना मात्र आकर्षित केलंय. त्याचा त्यांना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये फायदाही होऊ शकतो. एकनाथ शिंदे यांच्या गटाबाबत मात्र उलट घडलंय. मराठीबाबतची त्यांची दुटप्पी भूमिका मराठी माणसांना कळली. हिंदी मराठीच्या वादानं मात्र ठाकरे बंधू एकत्र आलेले नसले तरी ते जवळ मात्र नक्की आलेले आहेत. विखुरलेला मराठी माणूस सुद्धा आता एकवटला आहे आणि तो ठाकरे बंधूंच्या मागं खंबीरपणे उभा आहे. अशा परिस्थितीमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मुंबई महापालिकेत कुणाची सत्ता येऊ शकते याचा सुद्धा अंदाज लावला जाऊ लागला आहे. निवडणूक रणनीतिकार अमिताभ गुप्ता यांनी मात्र आकडेवारी देतच मुंबई महापालिका निवडणुकीत काय होऊ शकतं हे सांगितलं आहे. गुप्ता यांनी रंजक आकडेवारी मांडत असं सांगितलं आहे की बघा, दोन हजार सतराला युतीमधील शिवसेना आणि भाजप स्वतंत्र लढली, मनसे देखील स्वबळावर मैदानात होती. त्यावेळी एकसंध असलेल्या शिवसेनेला चौऱ्याऐंशी, भाजपाला ब्याऐंशी, काँग्रेसला एकतीस आणि मनसेला सात, तर राष्ट्रवादी काँग्रेसला नऊ जागा मिळाल्या होत्या. अन्य पक्षांना केवळ आणि केवळ चौदा जागावर समाधान मानावं लागलेलं होतं. त्या निवडणुकीच्या आकडेवारीनुसार विचार जर केला तर मतांची टकरे टक्केवारीचा विचार जर केला तर मनसे आणि शिवसेना एकत्र आल्यास त्यांना एकशे अठरा जागा आणि भाजपाला चौसष्ट तर काँग्रेसला पंचवीस जागा मिळतील असं या अमिताभ गुप्ता यांनी म्हटलंय. कारण एकसंध शिवसेनेला अठ्ठावीस पूर्णांक पाच टक्के मतं मिळाली होती तर मनसेला सात पूर्णांक सात टक्के मतं मिळालेली होती. तेव्हा पक्ष एकत्र आल्यानं त्यांच्या मताची टक्केवारी तर वाढतेच, मात्र जागेच्या संख्येत मोठी वाढ होत आहे. म्हणजेच काय आहे तर ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबईत ठाकरे ब्रँड कायम राहू शकतो. मुंबई महापालिका पुन्हा एकदा मराठी माणसाच्या हाती राहू शकते आणि भाजपाचे स्वप्न पुन्हा एकदा भंगू शकतं. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे वीस आमदार निवडून आले. तसं बघितलं तर मग राज ठाकरे यांच्या पदरात मात्र महाराष्ट्रात काहीही पडलं नाही विधानसभेच्या वेळेला. अहो, केवळ मुंबईचा विचार करायचा झाला तरी सुद्धा ठाकरे सेनेला दहा आमदार मुंबईने दिले. मुंबईत तेवीस टक्के मतं ठाकरे शिवसेनेला मिळाली. मनसेला मुंबईमध्ये सात पूर्णांक एक टक्के मतं मिळालेली आहेत मुंबईमध्ये. म्हणजेच दोघांनी मिळून मुंबईमध्ये तीस टक्के मतं घेतली आहेत ठाकरे बंधूंनी.
एकनाथ शिंदे गटाला मात्र फक्त सतरा टक्के मतं मिळाली. मुंबईमध्ये वीस टक्के मुस्लिम मतदार आहेत. विधानसभा निवडणुकीत या मतदारांनी उद्धव ठाकरे यांना मोठी साथ दिली होती. मात्र राज ठाकरे यांच्यासोबत आल्यामुळं हे मतदार काय करतील हा मात्र मोठा प्रश्न आहे. दरम्यान दोन हजार सतरा मध्ये मुस्लिम मतदार सोबत नव्हता तेव्हा स्वतंत्र लढूनही एकसंध शिवसेनेला अठ्ठावीस पूर्णांक पाच टक्के मतं मिळाली होती आणि मनसेला सात पूर्णांक सात टक्के मतं होती. त्यामुळं ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळं तब्बल छत्तीस टक्के मतं होतील मुंबईत. भाजपला रोखण्यासाठी मुस्लिम मत देखील उद्धव ठाकरे सोबत जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे बघा, एकूण परिस्थिती जर लक्षात घेतली तर ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबई महापालिका पुन्हा एकदा मराठी माणसाच्या ताब्यात राहील असं चित्र आज तरी निश्चितपणे दिसत आहे. आता हे ठाकरे बंधू एकत्र येतील न येतील हे आगामी काळात ठरेल, पण तोपर्यंत तरी आजचं हे चित्र स्पष्ट आहे. ठाकरे बंधू जर एकत्र आले तर मुंबईमध्ये किंवा या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये नक्की काय आणि कसा फरक पडू शकतो असं तुम्हाला वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.